नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मकर राशींच्या लोकांच्या आयुष्यात सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या तीन महिन्यांमध्ये कोणत्या पाच मोठ्या घटना घडणार आहेत. या घटना तुमच्या करिअरपासून, नातेसंबंधांपासून, आर्थिक स्थितीपासून ते तुमच्या वैयक्तिक जीवनापर्यंत मोठा बदल घडवून आणणार आहेत. म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा आणि जाणून घ्या तुमच्या आयुष्याचा पुढचा टप्पा कसा असणार आहे. नंबर एक, मकर राशीचे लोक मेहनती, शिस्तप्रिय आणि जबाबदार स्वभावाचे असतात. सप्टेंबर महिन्यापासूनच त्यांच्या आयुष्यात बदल घडू लागतील. ज्यांनी आतापर्यंत खूप मेहनत केली आहे पण फळं मिळाली नाहीत, त्यांना आता आशेचा किरण दिसू लागेल. विशेषतः ऑफिस आणि करिअरमध्ये त्यांच्या कामगिरीची दखल घेतली जाईल. सप्टेंबरमध्ये तुमच्या करिअरचा नवा अध्याय सुरू होईल. प्रमोशन, नोकरीत बदल किंवा नवीन बिझनेसची सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. जुने अडथळे दूर होतील आणि जिथे आत्मविश्वास कमी झाला होता तिथे तुम्हाला पुन्हा ऊर्जा मिळेल. दुसरी मोठी घटना म्हणजे आर्थिक स्थैर्य. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे त्यांना आता चांगले परतावे मिळतील. तसेच कुटुंबातील आर्थिक अडचणींना सोडवण्यासाठी हाच काळ उपयुक्त ठरेल. मकर राशींच्या लोकांसाठी तिसरी मोठी घटना म्हणजे प्रेमसंबंध आणि नातेसंबंध. ज्यांचे लग्न ठरत नाही त्यांना आता चांगली बातमी मिळू शकते. जोडीदारासोबत गैरसमज दूर होतील आणि प्रेमात स्थैर्य होईल. एकटे असलेल्यांना अचानक कोणी विशेष व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. नोव्हेंबरमध्ये आरोग्याशी संबंधित काही आव्हाने येऊ शकतात, त्यामुळे या महिन्यात स्वतःच्या शरीराची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. व्यस्ततेमध्ये देखील थोडा वेळ स्वतःसाठी काढणे, योग्य आहार घेणे आणि मानसिक ताण कमी करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. चौथी मोठी घटना म्हणजे कौटुंबिक जीवनातील बदल. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कुटुंबामध्ये एखादा सोहळा, लग्नकार्य किंवा नवीन सदस्य येण्याची शक्यता आहे. तुमच्या घरात पुन्हा आनंदाचे वातावरण निर्माण होईल. नोव्हेंबर महिन्यात प्रवासाची शक्यता आहे. हा प्रवास केवळ आनंदासाठीच नाही तर करिअर आणि व्यवसायाशी जोडलेला असू शकतो. या प्रवासामुळे तुम्हाला नवीन ओळखी होतील, ज्यातून पुढे मोठी संधी निर्माण होईल. विद्यार्थ्यांसाठी हाही काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांना सकारात्मक बातमी मिळेल. परीक्षा आणि स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता प्रबळ आहे.
व्यावसायिकांसाठी ऑक्टोबर महिना महत्त्वाचा आहे. नवीन करार, नवीन भागीदार किंवा जुन्या प्रोजेक्ट्सना नवा वेग मिळेल. मात्र निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वक पाऊल टाकणे अत्यंत आवश्यक आहे. पाचवी मोठी घटना म्हणजे आध्यात्मिक प्रवास. मकर राशीच्या लोकांना या तीन महिन्यात अध्यात्माकडे ओढ वाढेल. मंदिर भेटी, ध्यानधारणा किंवा एखाद्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जीवनाला नवा दृष्टिकोन मिळण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरमध्ये जुने मित्र परत भेटतील. काही जुने नातेसंबंध जे तुटलेले होते ते परत जोडले जातील. यामुळे तुम्हाला भावनिक आधार मिळेल आणि आनंदही वाढेल. करिअरमध्ये वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. जे अडथळे आत्तापर्यंत होते ते आता दूर होतील. तुमच्या मेहनतीची आणि प्रामाणिकपणाची दखल घेतली जाईल. नोव्हेंबर महिन्यात प्रेमजीवन अधिक गहिरं होईल. जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. एकमेकांना वेळ देण्यामुळे परस्पर विश्वास वाढेल. आर्थिक बाबतीतही नोव्हेंबर शुभ आहे. पूर्वीच्या गुंतवणुकीचे फळ मिळेल. मात्र अनावश्यक खर्च टाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे, नाहीतर नंतर पश्चाताप होऊ शकतो. या काळात तुम्हाला समाजात मान सन्मान मिळेल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि लोक तुमच्या मतांना महत्त्व देतील. हे तुमच्यासाठी आत्मविश्वास वाढवणारं ठरेल. व्यावसायिक प्रवासामध्ये अचानक मोठी डील होण्याची शक्यता आहे. ही डील तुमच्या भविष्यातील यशाचा पाया ठरेल. सप्टेंबरमध्ये घर खरेदी किंवा वाहन खरेदीसाठी चांगला काळ आहे. ज्यांना स्वतःचं घर हवं होतं त्यांना संधी मिळू शकते. ऑक्टोबरमध्ये मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा आणि योगाची मदत घ्या. यामुळे जीवनातील ताणतणाव कमी होईल आणि नवी ऊर्जा मिळेल. या तीन महिन्यात मोठे निर्णय घेण्याची वेळ येईल. नोकरी बदल, गुंतवणूक, नातेसंबंध हे सर्व निर्णय तुमच्या भविष्यावर थेट परिणाम करतील. म्हणून विचारपूर्वक आणि शांत मनाने निर्णय घ्या. एकूणच या पाच मोठ्या घटना करिअरमध्ये प्रगती, आर्थिक लाभ, प्रेमसंबंधात स्थैर्य, कौटुंबिक आनंद आणि आध्यात्मिक शांती या सर्व गोष्टी मकर राशींच्या लोकांसाठी सप्टेंबर ते नोव्हेंबरचा काळ अविस्मरणीय असा बनणार आहे. तर मंडळी, ह्या होत्या मकर राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यात घडणाऱ्या पाच मोठ्या घटना. तुमचं जीवन अधिक आनंदी, यशस्वी आणि समृद्ध हो ही शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. तर फ्रेंड्स, या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.